मी बिना कांदा आणि बिना लसणाचे फक्त मोहरी, जिरे आणि चटणी टाकून इथे दोडक्याची आमटी बनवणार आहे. तर इथे जिरे, मोहरी टाकून घेतलेले आहे, 2 चमचे चटणी टाकून घेतलेले आहे, थोडी हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी एक dodaka बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकून घेतले आणि ह्याला 5 ते 10 मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. dodaka शिजल्यानंतर मस्त असं आपली आमटी तयार.